हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अक्षय तृतीयेचा पवित्र सण वैशाख शुक्ल तृतीयेच्या दिवशी साजरा केला जातो, जो साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तूंची खरेदी प्रामुख्याने केली जाते, कारण हा दिवस शुभ मुहूर्त असल्यामुळे या दिवशी खरेदी केलेल्या धातू किंवा वस्तू घरावर आशीर्वाद घेऊन जीवनात सुख समृद्धी वाढवतात. मान्यतेनुसार सत्ययुगाची सुरुवात अक्षय तृतीयाच्या दिवसापासून झाली आणि हा भगवान परशुरामाचा प्रकट दिन देखील आहे. या दिवशी अपार संपत्ती मिळवण्यासाठी अनेक शुभ प्रयोग केले जातात. त्यापैकी सोने किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा देखील विशेष मानली जाते. तर Akshaya Tritiya दोन हजार चोवीस या दिवशी सोने खरेदी करण्याचा मुहूर्त आणि वेळ जाणून घेऊया. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याची वेळ दहा मे शुक्रवारी सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटापासून ते अकरा मे सकाळी दोन वाजून पन्नास मिनिटापर्यंत. एकूण अवधी एकवीस तास सोळा मिनिटे. तसंच अक्षय तृतीयाचे शुभ मुहूर्त पाहूया तर अमृतकाळ सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत. तसंच Puja Muhurat सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. तर विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटापासून ते सात वाजून बावीस मिनिटापर्यंत. तसंच संध्या Puja Muhurat म्हणजे संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटापासून ते रात्री आठ वाजून पाच मिनिटापर्यंत. रवियोग सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते संपूर्ण दिवस. तर तुम्हालाही तुमच्या घरात नेहमी भरभराटी हवी असल्यास अक्षय तृतीयाच्या दिवशी सोन्याचे किंवा चांदीचे दागिने किंवा लक्ष्मी श्री गणेशाचे नाणे, चांदीचा हत्ती, सोने किंवा चांदीची लक्ष्मी, चरण पादुका किंवा तुमच्या जीवनातील कोणतीही आवडती धातू खरेदी करू शकता. शुभ कार्यात याने वाढ होऊ शकते. अक्षय तृतीयाला देवी लक्ष्मीच्या चरण पादुका घरी आणून देखील त्यांची नियमित पूजा केल्यास आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही.